न्यूज सोलापूरमध्ये आज रोजी मान्य मुख्यमंत्री देवाभाऊ हे हे सोलापूरमध्ये आज आलेले आहेत विमानसेवेच्या उद्घाटनासाठी तर त्याच पद्धतीने आपण आला आहे तर सोलापूर मधल्या रोजगारांचा विषय आहे कुठल्या मुलांना युवकांचा विषय आहे तर ह्याकडे आपण लक्ष द्यावं जेणेकरून सोलापूर मधले जे बस स्थानक आहेत ते अतिशय खिळखिळीचे झालेले आहेत कारण लाडके बहिणीला आपण लाडकी बहीण म्हणली जाते पण त्या लाडक्या बहिणीसाठी अर्ध तिकीट जे केलेलं आहे तर इतर त्यांना प्रवास करत असताना किती अडचणी निर्माण होतात याचाही आपण विचार करावा आणि हे विमान इवा, विमानसेवा जी चालू झालेली आहे ते विमानसेवा फक्त हे मोठे लोक उद्योगपती आणि मोठे मोठे व्यापारी हे प्रवास करतात पण सामान्य नागरिक सामान्य महिला हे प्रमाणातून विमानातून प्रवास करतील का याचाही विचार करावा आणि जेणेकरून सोलापूर शहरामध्ये मुलांच्या युवकांचा विषय आहे बेरोजगाराचा विषय आहे आणि शिक्षणाचा विषय आहे याकडे जास्त लक्ष मुख्यमंत्री महोदयांनी द्यावं आणि त्याच पद्धतीने महापालिकेचे अधिकारी जे ठेकेदार जे आहेत नगर अभियंताचे पी एच चे हे अधिकारी लोक दलित वस्ती निधीनुसार कोट्यावधी रुपयाचा भ्रष्ट कारभार करत आहेत आपण सोलापूर स्मार्ट सिटी पाहू बघतोय पण सोलापूर स्मार्ट सिटी झाली आहे का कारण मुलांच्या आज प्रवास था था है है। करत असताना या ठिकाणी रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे कळत नाही ड्रेनेजचे मोठे समस्या आहेत सोलापूरमधल्या बरेच प्रश्न या ठिकाणी आहेत जे भ्रष्ट करणारे जे कारभारी अधिकारी जे आहेत त्यांचे मोठे मोठे फॉर्म हाऊस आहेत त्यांच्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या फोर व्हीलर आहेत तर त्यांना पेमेंट असेल तीस चाळीस हजार तर एवढ्या मोठ्या मोठे वस्तू त्यांच्याकडे येतात कुठं याचाही विचार मुख्यमंत्री साहेब महोदयांनी करावा आणि आजची सोलापूरची जर परिस्थिती बघितली तर आपण हे रस्ते बघा बघू शकता अशी परिस्थिती झालेली आहे तर त्याच पद्धतीने हा सगळ्या ज्लंत उदाहरणांच्या विषयावर मुख्यमंत्री महोदयांनी विचार करावा आणि सोलापूरच्या नागरिकांसाठी सोलापूरचं बस स्थानक आहे ते विमान विमान उड्डाणपूल कसा आहे त्याच पद्धतीने सोलापूर सोबत विकास करावा अशी मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा